आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. गडकरी family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
सर्वांना जय महाराष्ट्र. संगमनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार, जायंट किलर माननीय अमोलभाऊ खताळ यांनी सुरू केलेल्या शिवसेना महायुती कार्यालयाच्या उद्घाटनासाठी तसेच संगमनेर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेचे आभार मानण्यासाठी आयोजित केलेल्या जाहीर सभेसाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री तथा शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक व महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब, तसेच अहिल्यानगरचे पालकमंत्री, आपले मार्गदर्शक जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब 24 ऑगस्ट 2025 म्हणजेच रविवारी संध्याकाळी ठीक 4 वाजता आपल्या संगमनेर नगरीमध्ये येत आहे. या दोन्हीही मान्यवरांचं स्वागत करण्यासाठी, या ऐतिहासिक सभेसाठी आपण सर्वांनी, संगमनेर तालुक्यातील लाडक्या बहिणींनी, युवकांनी व नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सन्माननीय आमदार अमोलभाऊ खताळ यांचे हात बळकट करावे ही नम्र विनंती, नम्र विनंती.